नमस्कार, कोरोची येथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कोरोची येथील श्री स्वामी समर्थ केंद्रातील गेले सात दिवस सुरू असणाऱ्या पारायण सोहळ्याचा महाप्रसादाने सांगता करण्यात आली. कोरोची येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात सुरू असणाऱ्या विविध धार्मिक पूजापाठांचा श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करून आज सांगता करण्यात आली. यावेळी केंद्राच्या वतीने सर्व भाविकांच्यासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने परिसरातील सर्वच भाविकांनी याचा लाभ घेतला व हा पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सर्व सेवेकरी, भाविक, विविध भागातून येणारे नागरिक यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या निमित्ताने भागातील सर्वच सामाजिक कार्यकर्ते, भाविक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते व महाप्रसादाचा लाभही घेतला. तदनंतर दर शनिवारी सायंकाळी सहा वाजता भाविकांच्यासाठी प्रश्नोत्तर हितगुजाचे आयोजन करण्यात येणार असल्याचे सांगितले. आपण हे थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणात आज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आरतीनंतर प्रसाद महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय श्री स्वामी समर्थ केंद्र प्रांगणात भाविकांनी आपला आनंद, आपला उत्साह या निमित्ताने द्विगुणित करून महाराजांच्यासाठी आपली असणारी आस्था या ठिकाणी त्यांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतानाची ही दृश्य बघतोय. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच संकट हरण करणारे एक सामर्थ्य, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. आज पारायण सोहळ्याच्या सांगतानिमित्त संपूर्ण भाविकांच्यासाठी या ठिकाणी आपण बघतोय महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आजूबाजूच्या परिसरातील भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेत आपल्या जीवनातील अडचणी दूर व्हाव्यात अशा प्रकारचे साकडे आज समर्थांना घातलेले दिसून येते. अत्यंत शिस्तबद्ध अशा रीतीने येथील सेवेकरी असतील, संयोजक असतील यांनी उत्तम प्रकारे आपली कामगिरी पार पाडत प्रत्येक भाविकांच्यासाठी आज महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही थेट दृश्य बघत आहात कोरोची येथून श्री स्वामी समर्थ केंद्रातून ही थेट दृश्य आपण बघतोय. सेवेकरी अत्यंत शिस्तबद्ध अशा रीतीने संपूर्ण भाविकांच्यासाठी महाप्रसाद वाटप या ठिकाणी करतानाची ही दृश्य बघतोय. श्री स्वामी समर्थ महाराज केंद्रात आज खऱ्या अर्थाने या पारायण सोहळ्याचा समाप्ती करण्यात येत आहे. संपूर्ण भाविकांना आज आशीर्वादाचा नारळ सुद्धा देण्यात आलेला आहे. या भाविकांच्या जीवनात येणाऱ्या सर्वच अडचणी स्वामी समर्थ दूर करतील अशी आशा आज संपूर्ण सोहळ्यामध्ये दिसून येत होती व एक प्रकारचे उत्साहपूर्ण असे वातावरण या ठिकाणी दिसून येत होते. अगदी बालचमूंपासून आबालवृद्धांपर्यंत सर्वांनीच या महाप्रसादाचा लाभ घेतला. भागातील सर्वच अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका, ग्रामपंचायतीचे सर्वच कर्मचारी आदी भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेत स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज, नवा ब्रँड.